श्री संत सद्गुरू पालखी क्रमांक 16 यामध्ये आपलं सरसे स्वागत आहे. बाळूमामा प्रोडक्शन यूट्यूब चॅनलमध्ये बी आपलं सरसे स्वागत आहे. जय बाळूमामा.
जय बाळूमामा. बघा, आज संत बाळूमामा प्रोडक्टची एक टीम आलेली आहे. आज बाळूमामाच्या जगामध्ये नाव झालेलं आहे आणि नुसतं नाव नाही झालं तर बाळूमामाची सेवा करणाऱ्याला बाळूमामा कधीच कमी पडून देत नाही. याचं जिवंत उदाहरण माझ्यापाशी सुद्धा आहे. मी प्राध्यापक कोलवडकर सर, माझी अकॅडमी आहे, मी पत्रकार सुद्धा आहे.
8956.
एक तुम्हाला बाळूमामाचा चमत्कार सांगतो. एक 2 वर्षापूर्वी मी शिकवत असताना आमच्या गावातून एक फोन आला की तुमच्या वडिलांना अटॅक आलाय.
56 झाल्यावर 24 72.
आता अटॅक आल्यानंतर मला काय करावं ते कळना. अटॅक म्हटलं की माणसाला अ मधला आईमधला अ पण म्हणून देत नाही, अतिशय डेंजर अटॅक असतो. फलटणच्या दवाखान्यात आल्यानंतर डॉक्टर म्हणाले, कोलवडकर सर, तुमच्या वडिलांना अतिशय तीव्र अटॅक आहे आणि इथं काय उपचार होणार नाही, पुणे किंवा बारामतीच्या दवाखान्यात जाऊ द्या. मी विचार केला, बाळूमामाला एक हाक मारली, बाळूमामा, मी आजपर्यंत गोरगरिबांच्या मुलांच्या आयुष्याच्या चुली पेटवल्या त्या, आणि आज माझ्यावर चांगला दिवस याच्या टायमिंगला बाप नावाची छेत माझ्यावरनं जातोय. बाळूमामाला एक हाक मारली, बाळूमामाचं नामस्मरण केलं, ॲम्ब्युलन्समध्ये बसलो, ॲम्ब्युलन्स बारामतीच्या दिशेने निघाली आणि बारामतीच्या दिशेने जाताना ऑक्सिजन स्वतः मी माझ्या वडिलाच्या समोर होतो, वडिलाच्या शेजारी बसलेलो, 26वर ऑक्सिजन आलता. डॉक्टरनी गॅरंटी नव्हती दिली, फक्त बाळूमामाचं नामस्मरण करायचो, बाळूमामाचा फक्त जय बाळूमामा जय बाळूमामा असा जप करायचो. ऑक्सिजन 26 वरनं 60 70 80 वर याचा, परत परत हळूहळू हळू पाक हॉस्पिटलच्या जवळ आला, पुन्हा कमी झाला, पुन्हा बाळूमामाचा जप केला. हॉस्पिटलमध्ये गेल्या गेल्या डॉक्टर म्हणाले या पेशंटची मी गॅरंटी देणार नाही, ऑपरेशनला घेतो पण ऑपरेशन सक्सेस होईल सांगता येणार नाही. बाळूमामाला म्हटलं, माझ्या समोर झालेला हा चमत्कार आहे, मी कुणाचा ऐकून सांगत नाही, माझ्या बापाच्या संदर्भात झालेला आहे. आणि बाळूमामाच्या तिथं दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर बाळूमामाला म्हटलं, हॉस्पिटलच्या ऑपरेशनच्या बाहेर थांबलो आणि बाळूमामाला म्हणलं ऑपरेशन करा बाळूमामा, तुम्हीच जावा. बाळूमामा ऑपरेशन करायला गेलं असं मला एक भास झाला आणि बाळूमामाने ऑपरेशन केलं. आज आमचं वडील अटॅक 92-96% ब्लॉकेज असणारा माणूस आज खटखटीत आहे, फक्त बाळूमामाच्या पुण्याने. जय बाळूमामा.
तसंच या विषयावर आपण.